आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन चर्चा करतो मित्रांनो, आणि कुणी म्हाडामध्ये फॉर्म भरायला पाहिजे आणि कुणी म्हाडाची घरं अवॉइड करायला पाहिजे.
आणि
मला मुंबईत घर कसं मिळेल यावरती पहिलं कॉन्सन्ट्रेशन. 20 लाख, 1 कोटी 25 लाख, 1 कोटी 45 लाखापर्यंत विक्रोळी कन्नमनगर याच ठिकाणी घरे आहेत, ज्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड आहे, ज्या ठिकाणी नाला आहे, पत्राचाळीच्या बाजूला नाला आहे.
कोटी करू शकता. तिथे म्हाडाची
मग तो नाला फक्त पत्राचाळीमधूनच गेलाय का? तर अजिबात नाही. तो मोठमोठ्या बिल्डरांच्या जे काही प्रोजेक्ट आहे तिथून तो नाला गेलेला आहे. मग याचा त्रास फक्त म्हाडाच्याच लोकांना का होतोय, हा माझा प्रश्न आज विचारतो.
आणि जे लोक मित्रांनो,
बोलताना म्हाडाची लॉटरीत फॉर्म नका भरू, ती चांगली नसते, तीच लोकं 10-10 20-20 फॉर्म भरून घरी घेत आहेत, लक्षात घ्या. आणि ही अधोरेखित करा गोष्ट. माझा हा व्हिडिओ अशा लोकांसाठी मित्रांनो जे निगेटिव्ह कमेंट्स वाचून म्हाडाच्या लॉटरीला फॉर्म भरत नाहीत.
तुम्हाला
निगेटिव्ह कमेंट प्लीज तुम्ही अशा कमेंट्सवरती लक्ष देऊ नका.
हा व्हिडिओ आहे.
तुम्हाला खरं घर पाहिजे असेल, मुंबईत घर पाहिजे असेल तर सरळ सरळ म्हाडाच्या लॉटरीत फॉर्म भरा, अन्यथा ही लॉटरी तुमच्यासाठी नाही. म्हाडाचा नाद सोडा.
तर मित्रांनो,
आपल्याला माहीत आहे की दिवाळीच्या पूर्वी म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून जवळजवळ 5000 घरांची लॉटरी जाहीर केली जाणार आहे आणि ही जे काही लॉटरी जाहीर केली जाणार आहे त्याकडं अनेकांचं लक्ष लागलेलं आहे की नेमका जे काही अपडेट या लॉटरीच्या संदर्भात मिळतात ते अपडेट आम्हाला मिळावेत असे अनेकांची इच्छा असते. आणि अनेक व्ह्युअर्स आहेत, अनेक आपले सबस्क्रायबर आहेत की वारंवार सांगतात की सर आम्हाला येणाऱ्या मुंबई लॉटरीबद्दल माहिती द्या किंवा अपकमिंग लॉटरी संदर्भात जे काही डॉक्युमेंटेशन माहिती आहे किंवा साईट व्हिजिट संदर्भात माहिती आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन चर्चा करतो मित्रांनो, आणि तो विषय आहे नेमकं जे काही म्हाडाची अपकमिंग लॉटरी आहे त्याच्या संदर्भात जे काही मागील वर्षी जे काही आपल्याला कमेंट्स आले होते की एक महत्त्वाचा विषय हायलाईट केला होता, तो म्हणजे जसा विक्रोळी आहे किंवा घाटकोपर आहे किंवा इतर जे काही मुंबईतले ठिकाणे आहेत की त्या ठिकाणी झोपडपट्टी आहे किंवा त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड आहे किंवा त्या ठिकाणी अमुक अमुक ठिकाणी नाला आहे, तर आम्हाला अशा ठिकाणी घर नको आहे, अशाही काही कमेंट्स असतात. तर आज आपण सविस्तर चर्चा करूया की नेमकं कुणी म्हाडामध्ये फॉर्म भरायला पाहिजे आणि कुणी म्हाडाची घरं अवॉइड करायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो मुंबईच्या लॉटरीच्या संदर्भात जर आपण विशेषतः बोललं गेलं तर विक्रोळी कन्नमनगर आपण पहिला पॉईंट घेऊया, त्याबद्दल बोलूया, कारण त्याबद्दल अनेक समज गैरसमज आहेत की जवळ डम्पिंग ग्राउंड आहे, मग तिथे वास येतो, नाल्याचा वास येतो, तिथे राहणं योग्य नाही, अशा अनेक कमेंट्स येतात. मागच्या वर्षी आपण त्याच्यावर डिस्कशन केलं होतं. तर लक्षात घ्या मित्रांनो, ही म्हाडाची लॉटरी आहे. mhada ही संस्था शासकीय संस्था आहे जी गरजू लोकांना घरे देते. जे अर्जदार जास्त पैसे खर्च करू शकत नाहीत अशा अर्जदारांसाठी घरे बांधली जातात. आणि म्हणून कुठेतरी आता जे काही घरे बांधली जातात मित्रांनो, म्हाडाच्या जागेवरती बांधली जातात, पुनर्विकासांतर्गत बांधली जातात. आणि जर तुम्ही मुंबईमध्ये जर घर घेत असाल तर तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार घर मिळेलच याची शाश्वती देऊ शकत नाही. उदाहरण, उदाहरणार्थ विक्रोळी कन्नमवार नगर 1 आणि 2 याच्यावरती अनेकदा टीका केली जाते की कन्नमवार नगर हा भाग नाल्याच्या जवळ आहे, कन्नमवार जवळ डम्पिंग ग्राउंड आहे, त्याचा वास येतो आणि तिथे घरं घेणं संयुक्तिक ठरणार नाही, अशा अनेक कमेंट्स येतात. मग तिथे फक्त म्हाडाचीच घरे घेणाऱ्यांना त्रास होतोय का? तर अजिबात नाही. की डम्पिंग ग्राउंडच्या अपोजिटला समोरासमोर काही मोठमोठे टावर्स आहेत, कांजूरमार्ग या ठिकाणी मोठमोठे प्रायव्हेट बिल्डरांचे टावर आहेत, मग त्यांना तो त्रास होत नाही. अपकमिंग नवीन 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 बिल्डरांचे फेमस प्रोजेक्ट आहेत, त्यांना त्रास होत नाही का? किंवा विक्रोळी कन्नमवार नगर याच ठिकाणी मोठमोठ्या बिल्डरांचे प्रोजेक्ट सध्या सुरू आहेत, मग त्यांना त्रास होत नाही का? या प्रश्नावर आपण कधीच विचार केलेला नाही. त्याचं कारण एकच आहे मित्रांनो, कारण आपल्याला घराची गरजच नाही आहे. तुम्हाला जर घराची गरज असेल तर खरंच तुम्ही ह्या गोष्टी बाजूला ठेवू शकता आणि मला मुंबईत घर कसं मिळेल यावरती पहिलं कॉन्सन्ट्रेशन करू शकता. लक्षात घ्या, कारण मी फक्त विक्रोळी कन्नमवारचं उदाहरण दिले, असे उदाहरणं मुंबईच्या प्रत्येक म्हाडाच्या प्रोजेक्टच्या जवळ असू शकतात. दुसरं उदाहरण घेऊ आपण अँटॉप हिल वडाळा. अँटॉप हिल वडाळा याही ठिकाणी झोपडपट्टीचा भाग आहे, तेथेही अनेकांना त्रास होते, अनेक रहिवाशांना त्रास होते. तिथला थोडा प्रश्न वेगळा आहे म्हणा, तेथील राजकीय प्रश्न वेगळा आहे. पण तुम्ही जर विचार केला प्रेमनगर गोरेगाव, प्रेमनगर गोरेगाव या ठिकाणी जवळ झोपडपट्टीचे रे बऱ्यापैकी झोपडपट्टी तिथे वसलेली आहे. पण मागच्या वर्षी तोच प्रोजेक्ट मुंबई म्हाडाच्या लॉटरीतील सर्वात टॉप प्रोजेक्ट ठरला. याकडे आपण दुर्लक्ष करणार आहोत का? तर अजिबात नाही. कारण अनेकांची मी परत सांगतो की तुमची जर चॉईस असेल ना की मला अमुक नको आहे, मला तमुक ठिकाणी घर नको आहे, मला नाल्याजवळ घर नको आहे, मला झोपडपट्टी नको आहे, प्लीज म्हाडाची लॉटरी ही तुमच्यासाठी नाही. मुंबईतलं पत्राचाळ, आता पत्राचाळ या ठिकाणी अपकमिंग लॉटरीमध्ये खूप मोठी लॉटरी येणार आहे आणि पत्राचाळ हा प्रोजेक्ट तुम्हाला कितीतरी टॉपमध्ये जाणारा प्रोजेक्ट आहे. पण पत्राचाळच्या जवळ नाला नाही का? पत्राचाळीच्या बाजूला नाला आहे, मग तो नाला फक्त पत्राचाळीमधूनच गेलाय का? तर अजिबात नाही. तो मोठमोठ्या बिल्डरांच्या जे काही प्रोजेक्ट आहे तिथून तो नाला गेलेला आहे. मग याचा त्रास फक्त म्हाडाच्याच लोकांना का होतोय, हा माझा प्रश्न आज विचारतो मित्रांनो. बेटर आहे, ज्यांना गरज आहे ना ती लोकं नक्कीच त्या ठिकाणी घरे घेऊ शकतात. यानंतर आपण आता गोरेगावचं उदाहरण सांगितलं मी, प्रेमनगर आहे, प्रेमनगर किंवा तुम्ही आताचा जो प्रोजेक्ट आहे पहाडी गोरेगाव, त्याच्याही मध्ये झोपडपट्टीचा भाग आहेच, तिथे तुम्ही अवॉइड करू शकत नाही. किंवा मुंबईचे अजून काही प्रोजेक्ट आहेत जे मोठमोठे प्रोजेक्ट आहेत, तिथे काही ना काही अशा ड्रॉबॅक्स तुम्हाला दिसतीलच. आता डम्पिंगचा विषय जरी घेतला तरी कन्नमवारनगर विक्रोळी या ठिकाणी प्रायव्हेटचे बिल्डरांचे प्रोजेक्ट आहेत जे 1.5-1.5 कोटी रुपयाला घरे विकली जात आहेत. या ठिकाणी 1 BHKचा फ्लॅट मित्रांनो 350-400 स्क्वेअर फीटचा फ्लॅट हा 80-85 लाखाच्या वर विकले जात आहेत, तेही अंडर कन्स्ट्रक्शन घरे. 2 BHKचा फ्लॅट घ्यायचा असेल तर मला 1 कोटी 20 लाख, 1 कोटी 25 लाख, 1 कोटी 45 लाखापर्यंत विक्रोळी कन्नमवारनगर याच ठिकाणी घरे आहेत. ज्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड आहे, ज्या ठिकाणी नाला आहे, तिथे म्हाडाची सगळ्यात मोठी वसाहत आहे मित्रांनो. आशिया खंडातील सर्वात मोठी वसाहत आहे कन्नमवारनगर आणि त्या ठिकाणी वर्षानुवर्षे लोक राहत आहेत, गरजू लोक राहत आहेत, त्यांना घरे मिळालीत, त्यांनी त्यांच्या हक्काचं स्वप्न पूर्ण झालं आहे आणि त्यांच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढ्यासुद्धा त्या ठिकाणी राहतात, त्यांना काही त्रास होत नाही का? माझा हा व्हिडिओ अशा लोकांसाठी मित्रांनो जे निगेटिव्ह कमेंट्स वाचून म्हाडाच्या लॉटरीला फॉर्म भरत नाहीत, निगेटिव्ह कमेंट्स वाचून म्हाडाच्या लॉटरी नको रे बाबा असं म्हणतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. प्लीज तुम्ही अशा कमेंट्सवरती लक्ष देऊ नका. तुम्हाला खरं घर पाहिजे असेल, मुंबईत घर पाहिजे असेल तर सरळ सरळ म्हाडाच्या लॉटरीत फॉर्म भरा, अन्यथा ही लॉटरी तुमच्यासाठी नाही. म्हाडाचा नाद सोडा. अशा अनेक मला लोकं भेटले की सर मी डम्पिंगमुळं फॉर्म भरला नाही. मला तिथेच असे लोकं भेटले की सर मला कन्नवरनगर घर लागलेलं आहे, माझं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, मी माझ्या फॅमिलीसोबत राहतो आणि मी खूप खुश आहे, खूप आनंदी आहे. मग अशाही काही बाबी आहेत मित्रांनो. आणि लक्षात घ्या, जे बरेच असे निगेटिव्ह कमेंट टाकणारे लोक आहेत की त्यांचा उद्देश असतो की इतरांनी फॉर्म भरू नये, असाही काही काही ठिकाणी काही काही ठिकाणी उद्देश असतो. आणि जी लोकं बोलतात ना म्हाडाची लॉटरीत फॉर्म नका भरू, ती चांगली नसते, तीच लोकं 10-10 20-20 फॉर्म भरून घरी घेत आहेत, लक्षात घ्या. आणि ही अधोरेखित करा गोष्ट. तुम्हाला पाहिजे असेल ना तुम्ही साईटला जा, साईट व्हिजिट करा, तिथे बघा, तुम्ही प्रत्यक्ष खात्री करा आणि त्याच्यानंतर फॉर्म भरा. पण काही न खात्री करता, खातर जमा न करता तुम्ही जर असा विचार करत असाल की नाही मला म्हाडाच्या लॉटरीत फॉर्म भरायचा नाही, तर मात्र तिथे तुमची चूक होऊ शकते, तिथे तुमचं नुकसान होऊ शकते. आणि म्हणून मी सांगितलं, जर तुम्हाला इथे जर असे चॉईसेस असतील तर तुम्ही बेटर आहे की तुम्ही नवी मुंबईमध्ये स्विच व्हा किंवा नवी मुंबईच्या पुढे तुम्ही पनवेलला स्विच होऊ शकता. तिथे तुम्हाला चांगल्या ठिकाणी, मोकळ्या ठिकाणी, हवेशीर ठिकाणी शुद्ध हवा मिळेल. मुंबईत तुम्हाला शुद्ध हवा मिळणार नाही. मी परत सांगतो मित्रांनो, ॲडजस्ट करावं लागेल. आता निगेटिव्ह कमेंट्स बऱ्याचपैकी खऱ्या जरी असल्या, वास जरी येतो तिथे प्रोसेसिंग, जसं मी सांगितलं की BMCचं प्रोसेसिंग असताना पावसाळ्यात बऱ्यापैकी वास येतो, त्याचा त्रास होतो, लोकं सहन करतात, कारण पर्याय नाही आहे. कारण आपल्या मुंबईत घरावर असेल ना, मग काहीतरी आपल्याला सोसावंच लागतं. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, या उक्तीप्रमाणे तुम्हाला काही ना काही त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट थोडीफार करावी लागणार आहे. मुंबईतला कुठलाही एरिया घ्या मित्रांनो, तुम्हाला काही ना काही कॉम्प्रोमाइज करावंच लागणार आहे, किंवा मग तुम्हाला 1.5-1.5, 2-2, 3-3 कोटीच्या घराकडे वळावं लागणार आहे, जिथे तुम्हाला स्विमिंग पूल असेल, गार्डन असेल, क्लब हाऊस असेल, अशा ठिकाणी तुम्ही स्विच होऊ शकता. मी पुन्हा सांगतोय, mhada ही संस्था फक्त गरजूंना घरे देणारी संस्था आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा विचार करूनच घरे बनवली जातात. अनेकांचा चॉईस असतो तर बाल्कनी नाही आहे, पार्किंग नाही आहे, अमुक नाही आहे, तमुक नाही आहे. आता तर म्हाडाकडून पार्किंगवाली घरं बांधली जातात, म्हणजे कोपरी पवई आहे किंवा गोरेगावचा प्रकल्प आहे, पहाडी गोरेगावचा 2 BHK 3 BHKचा प्रकल्प, त्या ठिकाणी स्विमिंग पूल आहे, सगळे अमेनिटीज आहेत, पण किमती जास्त असल्यामुळं तिथे फॉर्म कमी आलेले होते. मग इथे तुम्हाला जिथे किमती कमी आहेत, किमती कमी कुठे असतील, जिथे थोडंफार कॉम्प्रोमाइज असतं अशा ठिकाणी किमती कमी असतात. नक्कीच तुम्ही या ठिकाणी येणाऱ्या लॉटरीमध्ये नक्कीच आवर्जून फॉर्म भरा. कन्नमोरनगर असो, गोरेगाव असो, बोरीवली असो, अँटॉप हिल असो, वडाळा असो, सायन असो, प्रतिष्ठानगर सायन असो किंवा मालाड असो, चारकोप असो, अशा ठिकाणी जे जे काही लॉटरी येणार आहेत त्या ठिकाणी नक्कीच फॉर्म भरा आणि आपल्या फॅमिलीचं हक्काच्या घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण करा. या व्हिडिओमध्ये अनेक कमेंट्स येऊ शकतात, पॉझिटिव्ह आणि जास्त निगेटिव्ह येऊ शकतात, मला त्याची कल्पना आहे. पण हा व्हिडिओ मला फक्त अवेअरनेससाठी बनवायचा होता, अशा लोकांसाठी की ज्यांना अवेअर होणं खरंच गरजेचं आहे, अन्यथा मग त्यांना लाईफ टाईम तुम्ही घर घेऊ शकणार नाही, कारण याच्यानंतर ह्या घराच्या किमती सातत्यानं वाढत जाणार आहेत, कमी होणार नाहीत.
हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल डिसलाईक करा. कमेंट्स बॉक्स मी ओपन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये धडाधड धडाधड काय तुमचं मत आहे ते नक्कीच मांडण्याचा प्रयत्न करा. पण माझा जो प्रयत्न होता तो यासाठीच होता की ही स्कीम, ही घरे गरजवंतांपर्यंत पोहोचायला पाहिजे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.